गुरुवारी रात्रीच्या सुमारास पाकिस्तानने पुन्हा एकदा खुरापती करण्यास सुरुवात केलेली आहे. पाकिस्तानने काल रात्रीच्या सुमारास भारताच्या पंजाब भागात हल्ला केला होता आणि त्यानंतर भारताने प्रत्युत्तर देत आपल्या तिन्ही फोर्सेस सम पुढे करत, म्हणजे नेव्ही, आर्मी आणि सैन्यदल अशा संपूर्ण स- तिन्ही फोर्सेस पुढे करत पाकिस्तानवरती अटॅक केलेला होता. आणि पाकिस्तानमध्ये यावेळेस अनेक ठिकाणी ब्लॅकआउटसुद्धा करण्यात आलं होतं. पण या सगळ्या प्रक्रियेनंतर पुन्हा एकदा भारतामध्ये गुजरात असेल, राजस्थान, पाकिस्तान, दिल्ली या सगळ्या भागात अलर्ट करण्यात आला होता आणि रात्रीच्या सुमारास ब्लॅकआउटसुद्धा करण्यात आलं होतं राजस्थान आणि गुजरातच्या परिसरामध्ये. हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही सगळी सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आलेली होती. आणि याचबरोबर उरणमध्ये सुद्धा आता कालपासून या सगळ्या पार्श्वभूमीवर उरणमधून जे म्हणजे मोरा जेट्टी ते कुलाबा या ठिकाणी जाणाऱ्या ज्या काही बोटी आहेत, प्रवासी बोटी आहेत, या प्रवासी बोटी चेक केल्या जात आहेत. ज्या नेव्ही आहे, उरणच्या बाजूला एक ने सैन्य दलाचा एक दळ, नेव्हीचं एक स्टेशन या ठिकाणी आहे, जेट्टी आहे, तर त्या बाजूला सुद्धा या प्रवाशांची चेकअप करण्यात येत आहे. आणि त्याचबरोबर मुंबईच्या बाजूला म्हणजे मुंबई कुलाबा आणि मधला जो पट्टा आहे त्यासुद्धा ब मधले भर समुद्रामध्ये या बोटींची सुद्धा तपासणी करण्यात येते.
पानी लाया घर से नहाने के लिए, पानी लेके आया. अरे सही है रे बाबा. हाँ हाँ मैं आता.
पुन्हा म्हणजे एकाच बोटीचे जवळजवळ दोनदा चेकिंग करण्यात येते. कुठल्याही संशयास्पद हालचाली असतील किंवा प्रवासी असतील यांचीसुद्धा चेकिंग करण्यात येते. प्रवास जी बोट आहे, ज्या प्रवासी बोटी चालवणारे जे का कामगार आहेत, खलाशी आहेत, यांचेसुद्धा आधार कार्ड आणि पॅन कार्ड तपासले जात आहेत असल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर कालपासून या समुद्रामधली मुंबईच्या लगत, मुंबई आणि उरणच्या लगतची जी काही समुद्र किनारपट्टी आहे या समुद्र किनारपट्टीवरती मासेमारीसुद्धा बंद करण्यात आलेली आहे. अनेक बोटी जर आपण माझ्या पाठीमागे पाहिल्या तर या अनेक बोटी या ठिकाणी नांगरण्यात आल्या आहेत. कालपासून ही मासेमारीसुद्धा बंद करण्याच्या सूचना प्रशासनाकडनं किंवा यंत्रणेकडनं देण्यात आलेल्या आहेत. एकूणच पाकिस्तानच्या खुरापतींना प्रत्युत्तर देण्यासाठी भारत सज्ज झालेला असल्यानं पुन्हा एकदा या सगळ्या भारत पाकिस्तान आणखीन काही खुरापती करते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे.